नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tech Kishor या चॅनलवर. आज आपण एका अशा प्रश्नाचा उलगडा करणार आहोत जो कदाचित तुमच्या मनातही अनेकदा आला असेल. आपण जेव्हा भारताच्या नकाशा पाहतो तेव्हा नेहमी आपल्याला दक्षिणेला असलेला श्रीलंका हा देश आपल्या नकाशासोबत का दाखवला जातो हा प्रश्नचिन्ह नेहमी तुम्हाला पडत असेल. पाकिस्तान, बांगलादेश किंवा चीनसारखे आपले इतर शेजारी देश नकाशावर दिसत नाहीत, मग फक्त श्रीलंकाच का? यामागे का ऐतिहासिक कारण आहे का की राजकीय महत्त्व? आज आपण या रहस्याचा सखोल अभ्यास करणार आहोत आणि यामागील खरं काय कारण आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, यामागे कोणताही राजकीय हेतू नाही किंवा कोणताही ऐतिहासिक करार नाही, तर यामागे एक अत्यंत महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय कायदा आहे ज्याला आपण समुद्राचा कायदा म्हणजेच लॉ ऑफ the C असे म्हणतात. हा कायदा जगातील प्रत्येक किनारपट्टी असलेल्या देशासाठी लागू होतो. मित्रांनो, हा कायदा संयुक्त राष्ट्रांनी म्हणजेच युनायटेड नेशनने तयार केला असून या कायद्याची सुरुवात एकोणीसशे छप्पनमध्ये झाली, जेव्हा United Nation Convention of the Law of the Sea म्हणजे U N C law first ही पहिली परिषद झाली. या परिषद समुद्राच्या सीमा, जहाजांचे येणे जाणे, सागरी संसाधनाचा वापर यावर आंतरराष्ट्रीय नियम बनवण्याची गरज वाटली. त्यानंतर अनेक वर्षाची चर्चा आणि वाटाघाटीनंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली U N C law थर्डमध्ये या कायद्याला अंतिम स्वरूप देण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हा कायदा प्रत्यक्षात लागू झाला. आजपर्यंत एकशे अडुसष्टपेक्षा जास्त देशांनी हा कायदा स्वीकारला आहे. मित्रांनो, या कायद्यानुसार प्रत्येक देशाला आपल्या टेरिटोरियल सी, कॉन्टिज्युअस झोन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनन्य आर्थिक क्षेत्र एक्सक्लुसिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणजे ई ई झेड परिभाषित करण्यास अधिकार आहे. हा ई ई झेड देशाचा बेसलाईनपासून म्हणजेच किनारपट्टीपासून दोनशे नॉटिकल मैल सुमारे तीनशे सत्तर किलोमीटरपर्यंत पसरलेला असतो. या क्षेत्रात संबंधित देशाला नैसर्गिक संसाधने शोधण्याचा, त्याचा वापर करण्याचा, ऊर्जा उत्पादन करण्याचा आणि वैज्ञानिक संशोधन करण्याचा अनन्य अधिकार होतो. आता आपण भारताच्या संदर्भात पाहूया. आपल्या भारताच्या दक्षिणेकडील टोक म्हणजेच धनुष्यकोडीपासून श्रीलंकेच्या पश्चिमी किनाऱ्यावरील थलाईमनार हे ठिकाण केवळ अठरा नॉटिकल मैल म्हणजे सुमारे तेहतीस पॉईंट तीस किलोमीटर आहे. इतक्या कमी अंतरावर आहे. हे अंतर दोनशे नॉटिकल मैलाच्या म्हणजे ई ई झेडच्या मर्यादेमध्ये येते. म्हणूनच आंतरराष्ट्रीय सागरी कायद्याच्या नियमानुसार भारताला आपल्या अधिकृत नकाशात श्रीलंकाचा समावेश करणे बंधनकारक आहे.
तर मित्रांनो, हा केवळ एक नियम नाही, तर यामुळे देशाच्या सागरी सीमा स्पष्ट होतात, ज्यामुळे मासेमारी, तेल आणि वायू संशोधन आणि सागरी वाहतुकीसारख्या गोष्टींमध्ये आंतरराष्ट्रीय संघर्ष टाळता येतात. या कायद्यामुळे प्रत्येक देशाला आपल्या सागरी संसाधनावर नियंत्रण ठेवता येते आणि त्यांची सुरक्षा देखील करता येते. आता तुम्हाला प्रश्न येत असेल की मग पाकिस्तान, चीन, बांगलादेश किंवा म्यानमार सार म्यानमारसारखे आपले इतर शेजारी देश आपल्या नकाशासोबत का नसतात? तर याचं उत्तर सोपं आहे. या देशाचं भारतापासून सागरी अंतर दोनशे नॉटिकल्स मैलाच्या मर्यादेपेक्षा खूप जास्त आहे. त्यामुळे ते भारताच्या ई ई झेडमध्ये येत नाही आणि म्हणूनच त्यांना आपल्या नकाशात दाखवण्याची आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार गरज नाही. तर अनेकदा लोकांना वाटतं की श्रीलंका हा भारताचा एक भाग होता किंवा तो भारतावर अवलंबून आहे म्हणून तो नकाशात दिसतो. पण मित्रांनो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. श्रीलंका हा एक सार्वभौम म्हणजे स्वतंत्र देश आहे. नकाशात त्याला दाखवण्यामागे केवळ आंतरराष्ट्रीय सागरी कायद्याचं पालन हे एकमेव का. तर मित्रांनो, तुम्हाला आता या गूढ प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळालं असेल अशी आशा करतो. भारताच्या नकाशात श्रीलंकेचा समावेश हा केवळ भौगोलिक सानिध्य आणि आंतरराष्ट्रीय सागरी कायद्यामुळे आहे. ज्याचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि यातून काही नवीन माहिती मिळाली का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या टेक्निकल किशोर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.